मग मुख्यमंत्र्यांना मी मला सांगायचं आहे की जर काटामारी होत आहे तर तुम्हाला आता समजलंय तर तुमचं प्रशासन, तुमचं वजनी मापे नियंत्रक विभाग काय करतो होता? झोपला होता काय? मग तुम्हाला त्यांना पगार कशाला दिलाय? तुम्हाला तिथं खुर्चीवर कशासाठी बसवलंय? तुम्ही रोखू शकत नव्हता? आज साक्षात्कार झाला काय तुम्हाला काटामारी होते? अहो शेतकऱ्याचं श्रमाची लूट करायची तर किती? काटा मारत्यात, रिकव्हरी चोरत्यात, तोडणी वाहतुकीमध्ये लूट आहे. आम्ही म्हणतोय जवळच्या शेतकऱ्याला दोनशे रुपये जास्त द्या. का द्या? त्याचा वाहतुकीचा खर्च जो आहे तो पाच किलोमीटर आहे. मला आतनीतनं आलेला खर्च लावू नका, आतनीतनं आणलेला ऊसाचा त्याला लावा. मला टप्पीने पाच किलोमीटर लावा, मला दोनशे रुपये जास्त द्या, कारण माझा वाहतूक खर्च कमी आहे. तोडणी वाहतूक सारखी असली तर वाहतूक खर्च माझा कमी आहे. मी सगळा धूर धुळा, तुमचं प्रदूषण, तुमची वाहतुकीचा ताण सगळं सहन करायचं आणि मला मात्र सरासरीने वाहतूक लावून नऊशे ऐंशी रुपये माझ्या बिलातनं कट करणार आणि सगळ्यांच्या एवढाच मला दर देणार. माझा ताजा ताजा ऊस तुमच्या गावाने जाऊन पडतोय, मग मला दोनशे रुपये द्यायला काय तुम्हाला अडचण आहे? तर ते देणार नाहीत. त्यांना त्या तोडणी वाहतुकीमध्ये सुद्धा पैसे आणायचे आहेत. आज सातशे रुपये त्या तोडणी वाहतुकीवर खर्च होत असले तर दोन तीनशे रुपये यांच्याकडे शिल्लक राहतात आणि ह्याच भांडवलाचा उपयोग करून मग गावागावातले बगल बच्चे आणि हे ते भांडवल तिथं पण पोचलं जाते आणि हीच आमच्या उरावर सोडली जातात. गेल्या दोन वर्षापूर्वी बघितलं असेल त्या गुरुदत्त कारखान्यावर त्या कारखान्यानं बाउन्सर विकत आणलेले होते, म्हणजे शेतकऱ्यांना माराय पैसे देऊन गुंड आणलेले होते. कर्मचारी रस्त्यावर कारखाना चालवायसाठी कर्मचाऱ्यांच्या तोडी मागासवर्गीय समाजामध्ये तोड द्यायची आणि अॅट्रॉसिटीचं गुन्हा घालायचं. अहो ऊस आंदोलनाचा हा प्रश्न आहे. इथं जात शेतकरी एकच आहे, तो कुठल्याही जातीचा असून दे, शेतकरी हा एकच धर्म त्या ठिकाणी आहे. इथं कुठं जातीवाद होत नव्हता, पण त्या कारखानदाराने त्याला जाती रंग सुद्धा द्यायचा प्रयत्न केला. म्हणजे सगळे प्रयत्न करून ऊस आंदोलन कसं मोडून काढता येईल आणि शेतकऱ्याला अजिबात द्यायच नाही, याच एका गोष्टीवर हे सगळे कारखानदार एक होतात. बघितलंय निवडणुकीमध्ये एकमेकाच्या उरावर जर बसत असले तर पैसे द्यायचं नाही म्हणून मात्र ही सगळी एक आहेत. आज त्या ठिकाणी बघितलं तर त्या यड्रावकरांनी त्या ठिकाणी तो गुऱ्हाळ कारखाना चालवायला घेतलाय. दोन वर्ष झालं आपण बघतोय.
अशाच अपडेटसाठी S P news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.